हे झाडातनं आलेलं पण नाही असं वाटत बाहेर. एवढ्या मिरच्या झाडांना बघा, मिरच्या पकडल्यात किती. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत वांगणी. वांगणीमध्ये एक डोणेगाव आहे, तिथे आलो आहे. तिथे एकदम ना नर्सरी आहे, म्हणजे खूप मोठी नर्सरी आहे. असं जवळजवळ ना 2-3 गुंठ्याच्या याच्यामध्ये एरियामध्ये ना नर्सरीचं हे आहे, बाग आहे. तिथे वैशिष्ट्य म्हणजे असं ना वेगवेगळ्या टाईपचे आपल्याला व्हरायटीमध्ये भेटतात बघायला झाडं, जे आपण घरी लावतो ती. आणि असं कुठच्या नर्सरीमध्ये एवढी झाडं किंवा एवढ्या व्हरायटी भेटत नाहीत बघायला आपल्याला. तर आपण ह्या बागेमध्ये आलेलो आहोत, तर बघूया आपल्याला काय वेगळं भेटतंय इथे, कारण बाकीच्या नर्सरीपेक्षा पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत इथं, असं ऐकलं होतं. तर आपण आलो आहेत, तर चला आपण बघूया. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण याच्यामध्ये तुम्हाला पण आयडिया येईल काय काय झाडं आपल्याला ठेवता येतील, घरी घरी लावता येईल आपल्याला. तर चला पाहूया आपण, पूर्ण व्हिडिओ बघा. मिरच्या बघा केवढ्या आहेत. हे झाडातनं आलेलं पण नाही असं वाटत बाहेर. एवढ्या मिरच्या झाडांना बघा, मिरच्या पकडल्यात किती. केवढं झाड आहे बघा हे, आणि त्याला वरती मिरच्या आल्या आहेत. जी कुठची जात आहे ती बघा. एवढ्याशा झाडाला पण फुलं आणि मिरच्या होऊ शकतात. हे बघा, अख्खी सगळी मिरच्यांची झाड आहेत बघा.
केवढ्या छोट्या छोट्या मिरच्या आहेत बघा, काहीतरी वेगळं. म्हणजे एवढ्या नर्सरी फिरलोय आपण, पण हे असं एवढं छोटं झाडात मिरच्या बघितल्या नव्हत्या. हे बघ, केवढी झाड केवढं आहे बघा, आणि मिरच्या बघा त्या झाडाला केवढ्या आल्यात बघा. म्हणजे थोडंसं वेगळं आहे, काहीतरी जातच वेगळी आहे वाटतं. ही जास्वंद आहे, नॉर्मल जास्वंद आहे, पण फुलं बघा ना एकदम फ्रेश, कशी फुलं फ्रेश वाटतात एकदम. जिकडे पाहावे तिकडे अशी तुम्हाला वेगळं काहीतरी बघायला भेटेल. आता अजून एक बघा काहीतरी इथे वेगळं आहे बघा, हे काय समजत नाही मित्रांनो. ज्याला हे काय माहिती आहे ना त्याने कॉमेंटमध्ये नक्की करून सांगा, हे काय आहे, भाजी आहे का आपलं फूल आहे का काय आहे? कारण मी तर नाही पाहिलं होतं असं पहिलं कधी. तर तुम्हाला जर माहिती असेल मित्रांनो, कोणाला झाडांबद्दल जास्त माहिती असेल त्याने कॉमेंटमध्ये नक्की सांगा की ह्याला काय बोलतात, किंवा तुम्ही जर याच्या अगोदर कधी बघितलं असेल किंवा तुम्ही झाड वगैरे लावलं असेल तर तुम्हाला आयडिया असेल तर तुम्ही नक्की सांगा ह्याला काय बोलतात ते. हे डेकोरेशनचं झाड आहे, फुलाचं आहे का हे भाजी आहे ते मला पण माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा कसं एकदम मस्त वाटतंय, असं वाटतं की आर्टिफिशियल फुलं वाटतात बघा. हे आर्टिफिशियल फुलं वाटतात ना रे, अशी गणपती ठेवतो अशी. केवढं गुलाब आहे, हे वेगळीच गुलाब आहेत.
होय, गुलाबाची झाडं बघा किती आहेत, सगळे अख्खा गुलाबच आहे. म्हणजे त्यांनी ना मस्तपैकी प्लॅन करून अशी जागा केलेली आहे. आता बघा, संकरित जाती जास्त आहेत इथे. म्हणजे तर ही गुलाबं झाली, तिथे सदाफुली झाली. म्हणजे खूप छान छान त्यांनी म्हणजे असं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये प्लॅन केलेलं आहे. तर गुलाब बघा मस्त. हे कसला रे, हे कसला आहे?
ती ह्याची ती रानात.
रानातलीच नाही. रोज पाणी देत आहे का?
अरे
कितना टाइम देना पाणी पडता है?
रोज मिळतात पाणी.
हे टोमॅटो झाड आहे.
टोमॅटो तिकडे आणलाच रोजून भर बघितलं असेल.
काय
हे बघ, एका हय टोमॅटो धरलेच बघ. हय हय. तिथे खाली ते झाड.
अच्छा, वतामलाय झाड आहे काय? टोमॅटो बघा,
तो बघ, खाली जमिनीवर पण आहे बघ.
मस्त टोमॅटो झाले. हे बघा.
माहितीच असली ती ह्याची सगळी ना मोगरा बिगरा आहे.
हे बघा. त्यानंतर हा काहीतरी अनोखा आहे बघा फुल. हा गुलाबाचं बघा, सफेद आणि पिंक कलरचं बघा. हे आपण कधी बघितलं नव्हतं. हे चला, हे मानतोय आपण बघितलंय, पण ते हे गुलाबाचं एक मस्त आहे फुल, वेगळं काहीतरी. जास्वंदीचं फुल बघा केवढं आहे. आणि जास्वंद असं वाटतं बघा ना, मुळापासूनच एकदम जवळजवळ 2-3 इंचाला झाड असेल याचं, पण फुल बघा ना काय आहे ते. म्हणजे एकदम संकरित जाती आहेत या. भारी वाटते एकदम. गोंड्यांची बघा कशी. वाव, ही फुलं बघा, ही एक नंबर वाटतात अशी. काय कलरफुल आहेत बघा ना. हे अशा आपण कुठे बाहेर बघतच नाही सहसा, अशी आपण बाहेर आपल्याला बघायला भेटत नाही अशी. किती छान वाटतात बघा ते.
कलरफुल एकदम मस्तपैकी वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला इथं ह्या आपल्याला बागेमध्ये नर्सरीमध्ये आपल्या व्हरायटी बघायला भेटतील. काय हे घेतला? इथे किती वाली?
ही 15 आहे, 10, अजून एक थर्ड ठेवलेली.
ओके, तुळशीचं झाड आपल्याला 10ला भेटलं ना.
हा.
किती रुपये आहेत बघा इथे. कैची ही
हा.
सदाफुली 15 रुपये, 10 रुपये.
ही तुळशी आहे ना? छोटावाला 5 रुपये, 10 रुपये, म्हणजे आपल्याला चांगल्या रेटने इथे भेटतात बघा. जे बाहेर रोडवर वगैरे भेटतात ना, तर त्याच्यापेक्षा इकडे खूप स्वस्त आहेत. पण हे आहे ना वांगणीमध्ये आहे, वांगणीमध्ये डोणे गावामध्ये हा आपला हे आहे. ते बघा वांग्याची पण झाडं बघा कशी मस्त आहेत. आपल्याला मुंबईमध्ये प्रॉब्लेम असतो की आपल्या सावलीत जगणारी झाडं हवं असतात किंवा कलरफुल पण झाडं हवं असतात. तर हे बघा ते पण आपल्याकडे इथे अवेलेबल आहेत इथे या नर्सरीमध्ये. तरी आपण सावलीतसुद्धा लावू शकतो आणि हे चांगल्या प्रकारे ग्रो पण होतात. हे बघा ही सर्व आहेत ती कोरफड वगैरे आहे, शोची झाडं आहेत, ही सगळी रबरची आहेत. तर ही सगळी सावलीमध्ये जगणारी आहे. किती सुंदर आहे बघा ना, एकदम भारी. हे एक अनोखं फुल आहे आपल्याला, बघा ना किती भारी आहे, एकदम निळा कलर. केवढं फुल आहे बघा. हे बघा, हे फुल आपण कधी नाही बघितलेलं आहे, मी तर नाही कुठं बघितलं होतं. या झाडा म्हणजे ह्या झाडाला अशी फुले येतात करून, कारण आपल्याला नाही आज नर्सरीमध्ये ना <clears throat> खूप व्हरायटी भेटेल बघा. एकदम मस्त अनोखी झाड आहे ती. कुंड्यांमध्ये पण बघा <clears throat> ही कुंडीसहित भेटेल आपल्या, अशी लटकवायला असेल ना हँगिंगवाले कुंड्यामध्ये फुलं बघा काय आहेत फुलं, खतरनाक फुलं आलेली आहेत. हे बघा मित्रांनो, कलम केवढा आहे बघा, आपल्या जवळजवळ कमरेएवढंच असेल, पण ह्याला मोर बघा कसला आलाय.
मस्त. तर आपल्याकडे अशी मुंबईला कुठे थोडीफार जागा असेल ना, अशी म्हणजे बाहेर झाडं वगैरे लावायला, तर एक नंबर आहे. तर आपण अशा प्रकारची झाडं बघितलीत नाही तर म्हणजे मी माझ्या आयुष्यात नाही बघितली होती अशी फुलं वगैरे, कारण वेगवेगळ्या टाईपची फुलं आहेत इथे, असे कलरफुल, म्हणजे जे आपण कधी फुलं बघितलीच नव्हती ती फुलं आपल्याला इथे या नर्सरीमध्ये बघायला भेटतात. हे बदलापूरमध्ये वांगणीमध्ये हे डोणेगाव आहे, डोणेगावात आहे ही नर्सरी. तर चला अजून बघूया आपल्याला काय वेगवेगळं बघायला भेटते ते बघूया, ते आपण कॅच करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही चिक्कूची झाडं आहेत, पण एकदम म्हणजे मोठे झाड व्हायची गरजच नाही. आता अशी संकरित जाती आणि निर्माण केल्या आहेत ना कलम बांधून वगैरे, तर एकदम छोट्या छोट्या झाडांनासुद्धा असे फळं यायला सर्व होतात. कारण आपण पहिले कशी झाडं लावायचो आणि 5-6 वर्ष आपल्याला वाट बघायची, आता तसं काही गरज नाही. कारण आपण हे झाड नेऊन लावलं तर आपण लवकरच म्हणजे वर्षाच्या आतमध्येच आपण फळांचा आस्वाद घेऊ शकतो. हे बघा, छोटीशी झाडं आहेत, कमरेएवढी पण झाडं नाहीत, पण त्यांना फळं चिकू वगैरे आलेले आहेत.
30 झाले.
एवढी झाडं घेतली सध्या. आता याची किंमत किती गोट्या?
येऊ दे. ती सगळी 15-15 रुपये आले 15.
अच्छा, हे 15-15 पण हे, आणि छोटे असतात ते 5 पासून पण चालू आहे ना?
नाही, तुळशी 10 वाल्या आहेत त्या.
तुळशी 10 आणि 5 वाल्या पण आहेत.
5 वाले ते वरते बारीक आहे.
हां, छोट्या पण तुळशी आपल्याला 5 पासून मिळतील.
करून लावला तर येते.
हे आपलं ह्याचं आहे, याला काय बोलतात रे? केवड्याचं फुलाचं झाड आहे बघा.
हाँ, ये साइड में है तुलसी।
110 का दे दो, हो जाएगा.
विश्वास कीजिए, इतना नहीं,
अरे परत येणार येणार आहे, सदाफुली घ्यायची आहे.
इतना ज्यादा रेट। 180 रुपया होगा।
180. एवढ्या झाडांचे 180. हे तुलसी कितने काय?
10 रुपये।
10. वो वाला?
ये 20 वाला है और वो 15 वाला है।
हाँ,
5 रुपये माइनस हो जाएगा, 175 रुपये होगा।
15.
ये 20, ये 15, ये 10 10, ये 50 50 और वो दो छोटा लिए ना 10 10 वाला।
अच्छा, ठीक आहे. अशा प्रकारे आपण नर्सरीमध्ये जाऊन आलो आहे, तर आपण खूप टाईपची झाडं बघितली आपण, ठीक आहे. आणि आपण थोडेफार आज जे आवडतात ते घेतलेले आहेत. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि आवडला असेल तर वांगणीमध्ये डोणे गावामध्ये यायला विसरू नका.
निशांत नर्सरी म्हणून आहे, डोणेगावच्या इथे जवळच आहे, इथं मेन रोडपासून. तर फाटकातून, वांगणी फाटकातून जर राईटवरून आलात ना आंबेडकर चौकात ना, का पुढे आलात का लेफ्ट साईडला जे निशांत नर्सरी म्हणून आहे, तर तिथे व्हिजिट नक्की द्या. कारण तुम्हाला नक्कीच नक्की सांगतो की तुम्हाला खूप टाईपच्या व्हरायटी असं बघायला भेटेल इथे आणि ज्या आपण कधी पाहिल्या नाहीत त्या आपल्या व्हरायटी, फुलं हे बघायला भेटतील आपल्याला आणि तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिजिट द्यायला नक्की या इथं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला, परत भेटूया असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.